स्वातंत्र्यदिनानिमित्त भारताचे संविधान वाचून धुळे शहरातील विविध परिसरात कामाचे जे शब्द दिलेला असून ते पूर्ण करण्याचे प्रयत्न केले. इर्शाद भाई जहागीरदार, धुळे शहर जिल्हाध्यक्ष कैलास भाऊ चौधरी, महिला शहर जिल्हाध्यक्ष जयाताई साळुंखे व पक्षातील प्रमुख पदाधिकारी, विविध सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थिती दिली.
अजितदादांनी जो शब्द दिला होता महिलांकरता की मी दर महिन्याला पंधरा हजार पंधराशे रुपये अ, प- टाकेल, तर तो आमच्या दादांनी, अजितदादांनी तो जो पूर्ण केला आहे, त्याच्याकरता मी अ, जाती भेद न पाळता मुस्लिम, हिंदू महिलांना जे पंधराशे रुपये त्यांनी टाकले, ते आज आमच्या महिलांना जे पैसे मिळाले धुळे शहरामध्ये, त्यांचा मनापासून मी आभार मानते आणि अदितीताई तटकरे यांचा पण आभार मानते. आणि जो त्यांनी जो बोलला त्या शब्दाला ते जागृत राहिले, हे त्यांचं मनापासून आणि माझ्या धुळ्याकर बहिणींपासून खूप खूप अभिनंदन.